जय श्रीराम. उद्या दिनांक 6 रोजी आमचं आराध्य दैवत, आमचं श्रद्धास्थान प्रभू रामचंद्र यांची जयंती, त्यांचा जन्मदिवस आणि या जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण देशभर, राज्यभर एक आगळा वेगळा जल्लोष या ठिकाणी असतो. म्हणून आपल्याही शहरामध्ये गणेशवाडीपासून, शनी मंदिरापासून एक भव्य दिव्य अशी मिरवणूक, प्रभू रामचंद्राची सर्वात मोठी प्रतिकृती आपण तयार केलेली आहे आणि त्याची मिरवणूक आपण काढणार आहोत. माझी सर्वांना या निमित्ताने विनंती आहे, विशेष करून तरुणांना विनंती आहे आग्रहाची की आपण या शोभायात्रेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम जामनेरकरांनो, जय श्रीराम. उद्या रविवारी श्रीराम नवमी. श्रीरामनवमीच्या कार्यक्रमासाठी नगारखान्यात गोविंद महाराज संस्थानतर्फे श्रीराम जन्मोत्सवाचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करावयाचा आहे. सर्वांना विनंती की आपण त्या ठिकाणी उपस्थित राहून जय श्रीरामाच्या जयघोषात श्रीरामनवमी उत्साहात साजरी करूया. याचबरोबर दुपारी 4 वाजता गणेशवाडीतून श्रीराम जन्मोत्सवाची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीत सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जय श्रीरामाचा जयघोष करणे गरजेचे आहे. जामनेर नगरी श्रीराम जन्मोत्सवासाठी सजली असून ठिकठिकाणी भगवे पताके, स्वागत कमानी आणि प्रभू श्रीरामाचा जयघोष करणारी पताके लावण्यात आलेली आहे. सर्वांना विनंती आहे, जय श्रीरामच्या जयघोषात निघणाऱ्या मिरवणुकीत आपण सहभागी होऊन एकतेचे दर्शन घडवावे. धन्यवाद.